गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे खेड तालुक्यातील नद्या नाले धोकादायक स्थितीत पोहोचलेत. पंधरा ऑगस्टपासून कोसळणाऱ्या अविरत पावसाचा फटका खेड शहरालाही बसत असून खेड जवळून वाहणाऱ्या जगबुडी नदीनं इशारा पातळी ओलांडली. नदीची इशारा पातळी पाच मीटर तर धोका पातळी सात मीटर इतकी आहे. सध्या नदीचं पाणी सहा मीटरवरून वाहत असल्याने शहरात पुन्हा एकदा पुराचा गंभीर धोका निर्माण झालाय. जगबुडी नदीचे पाणी पात्राबाहेर पडून खेडमधील मटण मच्छी मार्केट परिसरासह शेजारी रस्त्यांमध्ये शिरलंय. अचानक आलेल्या पाण्यामुळे व्यापारी आणि स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. खेड नगरपालिकेने नागरिकांना सतर्कतेचा इशारा देत परिस्थिती हाताळण्यासाठी उपाययोजना सुरू केल्या आहेत. खेड नगर परिषदेकडून जाहीर करण्यात आलेल्या इशाऱ्यात म्हटलंय की खेड शहरातील सर्व नागरिक आणि व्यापाऱ्यांना सूचित करण्यात येतं की रात्रीपासून पाऊस जोराचा पडत आहे. नारंगी आणि जगबुडी नद्या इशारा पातळी ओलांडून वाहत आहेत. सर्वांनी सतर्कता बाळगावी, आपलं सामान आणि कुटुंबातील सदस्यांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित करावं. नगर परिषदेने दिलेल्या या सूचनेनंतर शहरात प्रशासन आणि आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा हाय अलर्टवर असून नागरिकांना सुरक्षित ठिकाणी जाण्याचे आवाहन केले. मुसळधार पाऊस सुरू राहिल्यास जगबुडी नदी धोका पातळी गाठण्याची शक्यता असल्याने खेडवासियांची चिंता अधिक वाढली आहे. प्रहार डिजिटलसाठी राकेश कोळी, खेड.